उचलला कृष्णाला शिंगाव.
पोतं टाकल्यावानी आता पोचलोच आहे आम्ही, थोडंसं राहिलंय. पागल झाला का तुम्ही? नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, आज आम्ही जाणार आहे गाण्याचं शूटिंग करण्यासाठी. तुम्हाला कालच सांगितलं होतं कालच्या व्हिडिओमध्ये की आम्ही उद्या जाणार आहे शूटिंगला. पण कोणाचं गाणं आहे? गाणं आहे सागरचं आणि स्वीटीचं. तर आता आम्ही गाणं शूट करण्यासाठी जाणार आहे संतोषगड. इथून आहे 50 किलोमीटर. तर चला जाऊया संतोषगडला. माझ्या बरोबर जाणार आहे कृष्णा, शंभू, सागर, स्वीटी, पिहू आणि पूजा. कुठे आहे पूजा? पूजा! हे नेहमीच, म्हणजे कुठं पण जायचं म्हणलं की उशीर करायचा म्हणजे करायचा, या बायकांनी ठरवलेलंच असतं. सकाळी 9ला निघायचा आमचा प्लॅन होता, 11:30 वाजून गेले. किती वाजले रे? 11:30 वाजले. तर जायला आम्हाला 1 वाजत असतील. तिथंच काय नुसतं जाऊन नुसतं देवा लावून यायचा. काय का अवघड आहे गाड्या तुमचं का?
आपण सगळी तयार आहे.
हा?
आपण सगळी तयार आहे.
आम्ही इथं पार तयार होऊन ह्याने एक झोप काढली, पोरग कटाळ्या, पिहू तिकडं दरवाजाकडे खेळते, पण ह्या बायांचं काय आवरत नाही. ह्या का आवरला आता शिक. स्वीटीने असा ड्रेस घातलाय आणि पूजाने असं. हे झालं ना तुमचं? हे शंभू, चल रे, टांगड्या पसारा नीट करा, चल चला. ए कृष्णा, चला चला, बुट्ट बिट्ट घाला. हे चला. हे बा, हे कुठे आता सागर जाऊन बसला का? ए कुठे आहे सागर? सांडासात आता ज्या आईला हागण्या मुतण्याचा दिवस चालला आपला. फायनली काय सगळेजण गाडीत टाकले तर आणि आम्ही चाललोय आता लोकेशनला. आम्ही आता फलटणमध्ये पोहोचलोय, पण सगळे गाडीतनं उतरले तर का तर आता विचारूया शंभूला. एकतर सकाळी पूजा लवकर उठली नाही, आवरलं नाही, स्वयंपाक उशिरा केला.
कितना भाई?
इथून अजून 20 किलोमीटर. हा.
ते सफरचंद स्टिंग.
पुढे बस, पुढे बस, इथं इथं बस, इथं बस, माग बस, माग बस.
मला पण वरच.
खाल्लं न खाल्लं.
लवकर स्वयंपाक झालता ना, त्यामुळे खायला काय झालं? पूजाने लवकर 7 वाजताच केलता काय?
पिऊला घ्यायला कोण होतं का?
सफरचंद खाल्लं.
सफरचंद का? बर, ती तिथं ही भेटते का बघ बरं, लस्सी बिस्सी. सागर, चिप्स, लस्सी, तिखट काय तरी नान खायला लाव तिथं, म्हणजे जरा बरं वाटेल.
नाही, तेच काय ना, ते सफरचंद ते खाल्ले, मग सफरचंद कधी प्रवास.
इथं ये ना, इथं ये की बस पुढं. का मग हे घे की काय तरी ज्यूस बीस घ्यायचा का? तो तिथं ज्यूस बीस द्या आता. फायनली आम्ही लोकेशन वरती पोहोचलोय. गाडी एका ठिकाणी आता आम्ही पार्क केली आहे आणि उन्हा तानाचा आता आम्हाला जायचं आहे. बघा मित्रांनो, वरती. अयो पिऊ, पिऊ तर तयार जाऊ. आम्हाला जायचंय बघा इथं वरती जायचंय. वरती छानसं लोकेशन आहे शूटिंग करायचा. काय नाही आलंय.
आहे का नाही ओळख आहे का नाही?
<laughs> होय, अच्छा अच्छा अच्छा, बरोबर.
बघतो तुमच्या रील्स.
हा, गडाव गडाव. हो हो, चला.
<laughs> नाही कोण काय म्हणलं तर ठेव आतमध्ये. तर आता आपल्याला जायचंय वरती. आता तुम्ही म्हणचाल ही पांडू काय येडा बेडा झाला काय, जेव्हा बघत तेव्हा लेकरं बाळा उचालते आणि कुठं फिरायला जाते पावसात काय आणि डोंगरावर काय. हाय जिंदगी थोर घ्यायचं फिरून तकते कृष्णा तर कसा झालाय काय नाही. मित्रांनो, ह्या दोघांचं गाणं शूट करायचंय म्हणून आणलंय. काय बाबा तसं काय बघतोय? हा, what is दिस? ही टोपी आणली हो हिला. चला आता ह्यांना लय भुका लागल्यात, पहिलं तिथं थोडक्यात जाऊ, जेवण करू आणि मग तिथून शूटला स्टार्ट करू. गुरु कुत किती लांब आहेत, कसली गुरु चरतात रे द्या वाव.
द्या मला.
पिऊला पाणी द्या रे, वाढव झाला, बाटली घेऊन थांबले होते. पी बाबा पी.
मी ग्लास आणलाय की तुझ्यासाठी.
राहायला चाललोय चाललोय लागा आपण.
ए धरे, निव्वळ जंगली दिसतोय तू तर. ए रेडीत का सगळे? तर चला सगळे. पिऊ तू चालायला तयार आहे ना? हा, चल चला, let's go. ए दरवाजा लाव. ए कृष्णा चल, सागर चल. चला मी असं डोक्यावर घेते कारण ऊन लागते. चल पिऊ, चल पुढं. उई. पहिल्यांदाच टांगा पलटी केला हिने. तुला घ्यावं लागतंय का? चल. अरे माझं बाबू. आव. चल कृष्णाकडे दिली गिंबलची बॅग. चला रे. तिथून इथं चालू तरी दम भरला माझा तर. हाय पिऊ, पूजाला इथं सीताफळाचं झाड दिसलं, बसली हुडकत.
पिकलेल्या गव्हाण म्हणल्या एक बी गव्हाण खायची नुसतं डोळा आलेलं आहे सगळं.
हा खाली जागा होती जेवायला, तू इतक्या वर येऊन बसली या. शंभू कुठे?
खाली तिथं शंभूच्याच महाग आलती, थांबा थांबा म्हणले ते लय.
गेलं का? वर गेल्यावर काय करायचं? हा इथं नको जेवायला, खाली जाऊ आपण तिथं.
अयो कुठं नको आता खाली बघ.
का? शेवटी इथं जेवायला बसलो मित्रांनो. काय बुक कंट्रोल व्हाय नाही, वर काय जाणं व्हाय नाही. तर पूजाने इथं चालू केलंय, सगळेजण जेवतात तिथं. बघा असं जेवण आणले आणि पिऊन काय सीताफळावर तडाखा लावलाय.
कच्चच आहे.
पिऊ फक्त दिलं टाकून. हा, याला कच्च कशाला कच्च म्हणली तिला?
हा.
हा तसलं आणत जाणो
जा.
पिकलेलं हुडकू आपण.
जा बाळा खाल्लं चल.
कच्चन बिच्चन दात पडायला कशाला कार आहे का नाही पिवड्या? जेव धर कांदा खा.
थोडं.
हा ओके, नाही देत टाकून.
दिन टाकून.
हुशार आहे पिल्लू, दे दे. आम्हाला इथे एक सीताफळ सापडलं, पिकलं आहे हे बघा. तर आता मी ती पिहूला खायला देणार आहे. हाय ना पिहू खायचं? जेवण करून निघालो आम्ही वरती, पण लय दम लागायला लागला मित्रांनो, एवढ्या वरती आलोय आम्ही. हे बघा लास्ट टाइम आपण इकडं एक शूट केलं होतं ह्या तळ्यावरती गाण्याचं, राधाचं. दिसतंय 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 तळा. ए चला, तुमच्याकडे ती काम, तुझ्याकडं ही बॅग, माझ्याकडे पिहू. शंभू कुठे गेले ते?
गेलं बरोबर.
तोक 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 तिकडून येडे येडे खरं जरा ते रस्ता सोडून तिकडूनच गेले ते.
गेलं मधलं मधलं.
तर तेवढ्या कॅमेराला टाटा कर, वाय कर. हा पिऊला अशी घेतली बघा मी मस्तपैकी पोतं टाकल्या म्हणे. आता पोचलोच आहे आम्ही, थोडंसं राहिलंय. ए चला लवकर चला की, सगळे कट्टा का. कृष्णा काय झालं, पडला काय कृष्णा? लय कोपऱ्यावर जाऊ नको, जाशील खाली. अय अय अय, पागल झाला का तुम्ही? हा तस तसं येता का? इकडून आला म्हणून काय होईल? अय पड चालला का? गरगाळीत गेली ना सरळ खालच्या टाकीपाशीच. कसं वाटतंय मग पूजा?
दम भरलाय.
नमाज भरला होय. पिहू आम्ही वरती पोचलोय, पण सगळं गावातच आहे बघा इथं रस्त्याने. कृष्णा तर सगळा बुजून गेला. थांब बाबू. पिहू चल, आपल्याला जायचं बाबू. आम्ही बसून टरबूज खाल्ले होते. हा हा ना. कृष्णाने घेतले पिवळीला. चल.
कसं वाटतंय? कसं वाटतंय?
लय भारी वाटतंय.
कसं वाटतंय तुला?
हिला धर थोडं. मित्रांनो सगळं पावसाचं वातावरण झालंय, जाम वातावरण झालंय, अंधार पडल्यासारखं झालाय. आणि ऍक्च्युली तो तिकडे तर पाऊस आला पण तेव्हा पाठीमाग पाऊस आलाय. इथवर कधी पोचल सांगता येत नाही. शपथ सगळं ढग आहे ना खाली जमिनीवरती आल्या. आता का इकडं सगळं ढग आल्यात. आईच्या गावात कोय काय. हा आलो, चल बाबा. भ्या वाटायला लागले मला तर बाबा. चला आपलं निघू गाड्या आहेत ना. कृष्णा लय बियालाय काच काटून गाड्या. काय काय उडलं?
मी छत्री सकट कशी महागा गेली त्यांनी बघितलंय.
होय.
त्याच्यामुळे ते तुम्हाला बोलवते.
नाही चल.
माझ्या हातातली पिशवी घेतली, ही घेतलं.
होय. नाही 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 चल.
ती वारं असं आलंय.
चल उडी मार चल. अरे पट्टा माझा बाबा.
अशी ती छत्री अशी धरली होती त्यांनी दिलती.
चल नाही.
अशीच मागं
नाही खतरायवर का इकडं. चला आपण जाऊ इकडं, उभं चालू गाड्या. कॅमेरामॅन इकडे, तू इकडे या.
कृष्णा लईच बिहालाय मित्रांनो इकडं काच काटून. कृष्णा कृष्णा लईच बिहालाय लईच.
व्यवस्थित हा?
ये इकडे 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 ये ये इकडं गडी है ना.
चल कृष्णा, तुला दाखवतो ते नीट. चल, दिसतंय का? इथं धरून बस, मला जाईन खाली. दिसतंय का? लाईनच लागली किती लांब किल्ला. आता ते तसंच असं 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 इकडे जातंय, पुढे इकडे येतंय.
गाली कुठे?
<laughs> गाली खाली लावली आता, गाली इथं नाही. हो का, आता दिसतंय का? ही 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 आहे ना, ही ढग आहेत वरच, ही पाऊस आहे ही. ही. कुठं? हो हो हो, घोड किती उडतं. हो, दिसलं का? दिसलं का? अरे घरी नाही चाललं ती घोड. बघ किती घोड इथं. घोड आलं की सांगतात पाऊस आला, इथून निघून जावा सांगतात. कशाचं ब्या वाटतंय?
सागर.
घोड बघितला तुम्ही? किती भलं मोठं ढिगढिगाने घोड गेलं. जा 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 की त्यांच्यापाशी जरा. तर मित्रांनो, इकडं वातावरण लईच खतरनाक बेकार झालं, लईच पावसन बिवसन काळ ढग आलत. त्यामुळे आम्ही आता चाललोय शूटिंग सोडून खाली.
मित्रांनो, पाऊस आल्यामुळं आता आम्ही काही शूटिंग इथं करत नाही आणि वरती खूप डेंजर वातावरण आहे, भीतीदायक आहे. कृष्णा तर रडायलाच लागला होता आणि सगळं गवत आल्यामुळे शूटिंगला पॉईंट पण सापडा नाही. तर चला, आता आम्ही जातोय खाली आणि जाऊ डायरेक्ट घरी. आणि बाकीचं राहिलेलं शूटिंग, बाकीचं म्हणण्यापेक्षा सगळंच राहिलं या, 10% शूटिंग झालं फक्त. आपण उद्या घेऊया शूटिंग. ह्यांचं एक गाणं बनवायचं या आणि हे पण काही व्यवस्थित करा नाही रताळे. तर चला, जाऊ डायरेक्ट घरी. उद्या आहे पूजाचा बड्डे, आपल्याला बड्डे करायचा उद्या. हा आहे ना बड्डे?
गेल्या वेळेस तुम्ही नव्हता बड्डेला.
उचला किसनाला शिंगाव.
धरतीच्या
किसनाला शिंगाव.
मागवी एक आहे.
गोमाता, आता इकडे येऊ नका आता.
दार उघडतात.
काय लागलं?
दार उघडताना.
टेंगुळ आला की ग. तर फायनली मित्रांनो, आम्ही पोचलो आहे गाडीमध्ये खाली. पाऊस बघा, रिपी रिपी जिपी जिपी येत होता. आता गाडी चालू करतो, वायपर पण फिरवतो. ओके, तर चला जाऊया आता आपण डायरेक्ट बारामती.
पाणी.
कसे वाटले ट्रिप कृष्णा? बरं छान वाटले. हा, तुझे हातभर फाटले आणि छान वाटले. फायनली मित्रांनो, आम्ही पोचलोय घरी. आता एका मिनिटात घरी पोहोचेल. उशीर झाला आम्हाला यायला, कारण आम्ही येताना घेतले होते मासे खायला कांबळेश्वर सांगवीला, कांबळेश्वर ते चांडाळ चौकडीचं कांबळेश्वर. आणि आता बघा, पिऊ पण झोपली इकडं. रात्र झाली यायला, पाऊस पडून गेलाय बारामतीत. हे बघा, पाणीच पाणी साचलंय सगळीकडे आणि तिथं पण आपल्याला पाऊस लागला होता. पोचलो आपण आपल्या घरी. गाडी लावतो डायरेक्ट खाली.
नाही, गाडी.
हा.
गाडी आडवी.
एक फोटो.
मित्रांनो, आपला हा उद्या एपिसोड येतोय सकाळी 8 वाजता फक्त तुमच्यासाठी या यूट्यूब चॅनलला, तर बघायला विसरू नका. आता हे मला आता 11-12 वाजता काम जाईल आणि आज पूजाचा वाढदिवस पण आहे, 12 वाजता विश पण करावं लागेल तिला. तर आता जेवण झाले तयार. मी भावड्याला फोन केला होता की भावड्या ये मासं खायला, पण आता फोनच उचला नाही, बिझी लागतोय. काय माहिती येतं का नाही. चला, मी तर जेवण करून घेतो. कृष्णाचं जायचं जायचं जेवायला?
कुठं?
काय बाहेर जातो कुठं? खाली किचन कुठं जायचं म्हणजे काय? चला चला. रात्रीच्या 11 वाजून गेलेत आणि आता माझं काम संपलंय. आता झोपायची वेळ झाली या. कृष्ण अजून झोपला नाही. मला म्हणतोय पप्पा चला झोपायला, पण 12 वाजता म्हणलं पूजाला विश करावं आणि नंतर झोपावं. आहे का नाही? मम्मीचा बड्डे आज, उद्या बड्डे आहे. 12च्या नंतर मम्मीला उठवायची. हां, तर शूटिंग करायचं आता चार्ली चार्ली गेमचं. नको? कृष्ण म्हणतोय चार्ली गेमचं शूटिंग करायचं. करायचं काय? करू की नाही येत बुध बाबा. येतं ना चार्ली? जा ह्याला शंभूला उठव, दाजाला उठव. नको. तर चला बघू, आता मी थोडा वेळ झोपतो. जर जाग आली तर विश, नाही तर खुश. सकाळीच टाय टाय फिश. जाग आली तर विश, नाही तर टाय टाय फिश. हां, ओके, व्हेरी गुड आहे ना? गुड नाईट बोल.
Good night.
Bye bye.
Bye bye.